इकडे आहे ना अजून सकाळी सकाळी सचिननी ना ते मी पाण्याच्या बॉटलवर ठेवायची ना फ्लावर पॉट, तो फोडला. त्यांच्या हातातून पडला. सकाळी पाण्यावाला आला ना तर बॉटल आम्ही रिकामा करून रात्री बाहेर नव्हता ठेवला, तर घाईघाईमध्ये सटकला ना, तर तसं पण त्याला एक वर्ष होत आलेलं, एक वर्ष होऊन गेलेलं, तर तो खाली पडला ना तर फुटला. मग मी त्याच्यातले फुलं काढून आहे ना असे साईडला ठेवले. बघ ना आता मी याचं काहीतरी जुगाड करेन तर मग तुम्हाला दाखवणच आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. आणि आज सचिन घरी, तुम्ही आवाज ऐकतच असं नाही, मी दरवाजा बंद करते. लय मोठे मोठे बोलतात फोनवर. आणि क्रिशू पण आहे ना TV बघू राहिली आहे. आणि सचिन आहे ना रात्री उशीर आलेले ना, तर म्हणून आता काही आज ते गेले नाही, कारण शनिवारी हाफ डे असतो, मग जाणार किती आणि येणार किती, तर काम पण ते रात्री फिनिश करूनच आलेले. पण आता काही थोडंसं आलं असं नाही एक्स्ट्राचं, तर मग ते करतात ते थोडा वेळ ते. आणि मी आहे ना माझं काम आवरलं आहे सगळं, म्हणजे देवपूजा झाली, कचरा पोतं जे बी आपलं रेग्युलर काम असतं ते. आणि स्वयंपाकात आहे ना असंच मी असं काही बनवणार नाही आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे रात्री मी डाळ पालक ते सगळं बनवलेलं, तर आम्ही उशिराने जेवलेलो, तर ते फिनिशच नाही झालं, तर ते आहे. मी दुसरं काही बनवलं ना तर ते उरण आहे, तर मग उगाच एवढं चांगलं व्यवस्थित खरखोसट बनवलेलं टाकून द्यायला लागतं, कारण मग क्रिशा तर खातच नाही आणि सचिनचा तर काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून आहे ना मग मी आता आहे ना चहा ठेवली, अजून तर चहाचा टाईम आहे, हे तर जेवण नंतर करणं आहे, पण मी ते सांगते की मी बनवणार नाही काही. आणि मग आहे ना मी थोडेसे बटाट्याचे वेफर्स तळती आहे, क्रिशाला पण आवडतात आणि सचिनला पण आवडतात. पण होतं काय माहिती आहे का, जेव्हा आपण उपवास एकादस काही पण असतं ना तर ते घरी नसतात, मग तळून आहे त्यांना खायला नाही भेटत, टिफिनमध्ये तर काही असं देता नाही येत, मग रात्रीचं असतात ते जेवायला. आणि मग म्हटलं का आता आहे ना मस्त तळती तर खातील ते थोडेसे. आणि चहा मी ठेवली, तेल पण गरम करायला ठेवले, म्हटलं ब्लॉगची सुरुवात करू एकदा. आणि सचिन बी काम करू राहिले, तुम्हाला दाखव. हे राहिले इथं सचिन काम करतात ते, त्यांचं थोडंसं आहे ते. आणि इथं बसले अंबाबाई, अंगात आली देव पुढं 11 रुपये ठेव. <laughs> केस धुतले तिचे आणि ती काय पाहू राहिली मोगली. मला पण आवडतं मोगली, है ना हो. चला चहा झाली आहे, वेफर्स तळून मग आपण बसू आहे ना जेवाय नाश्ता करायला. इकडं रेडी माझी चहा. मी आधीच म्हणजे आंघोळीला जायच्या आधीच आहे ना चहा ठेवून गेली, म्हणजे मस्त उकळतीन तर छान लागती. इकडं तेल तापायला ठेवलं आहे, आता पटपट वेफर्स तळून घेते. आणि हे जेवणाचं पण मी ना बाहेर काढून ठेवलं आहे, तर चला मग भेटू नंतर, है ना. हे बघा वेफर्स ही किती मोठी झाली पाहिले तळल्यावर, एवढी एवढीच होती, माझ्या सासूने बनवून पाठवलेले. ही चकली बटाट्याची आहे, ही साबुदाण्याची आहे. आणि हे वेफर्स, याला आमच्या इकडं कात्री बोलतात आहे ना, असे लांबे लांबे वेफर्स करतात, कात्री बोलतात याला, तर वेफर्सच बोलतात. लई दिवसातून खाऊ राहिलो आहे ना, म्हणजे आज तळले मी नाही. चला चहा पण रेडी इथं. कम
कम कम कम.
ही पण ना कुचूर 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 ककर कुरुम कुरुम कुरुम.
कुटुम कुटुम.
क्रिशाला तर लईच आवडतात नाही ग. आता आम्ही जातोय आता बाहेर आणि मी तुम्हाला बोललेली ना काल का सचिनने टिफिन तोडले, तोडले म्हणजे त्यांच्याकडून तुटले, पण तरी मग आता टिफिन आणायला लागल ना, कारण सगळं द्यायला ना होत नाही, कारण सेम टिफिन होय तर कसं व्यवस्थित देता येतं. आणि ऊन बघा तुम्ही किती पडलंय. क्रिश उकडा कचरा दिलाय, ती कचरा टाकायला गेली आहे, तिची पर्सन ते मी पकडलं इकडं. आणि ह्या पिशवीमध्ये ना थंड पाणी आणि 2 ऑरेंज घेतले मी. आणि सचिन गाडी पुसतात, ते ऊन आहे पण हवा ना लय मस्त थंड हवा चालू आहे, असं गरम नाही होते. आणि आज मी ना वेणी घातली छोटीशी, मस्त ड्रेस घातलाय कॉटनचा, म्हटलं गरम झालं तर बरं आहे. हे राहिले सचिन. हाय हॅलो करावं.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार. तर क्रिशा येईने, जातच नव्हती, जड आहे पिशवीन हलकी आहे पिशवीन करत होती. म्हटलं जा, तिला जायचं नसलं मग ती अशी चल कशाला उन्हात उभी राहती, तिथंच खेळू राहिली उन्हामध्ये. आता मस्त वार आहे का हो? मी तर म्हणलं लय गरम होईल म्हणून मी हा ड्रेस घातला कॉटनचा मस्त. माझी वेणी कशी दिसते, माझ्याकडे ना असं छोटंसं रब्बर नव्हतं म्हणून मी ते आपण पाकिटांना रबर लावतो ना ते वाला रबर लावलंय. कसं मस्त ऊन पडलंय जबरदस्त वालं.
उन्हाळी पण गरमी बी
मग हा मी तेच बोलली का ऊन खूप आहे पण बिलकुलच वाटत नाहीये, हवा गार चाल लागती आहे ना. मी राहिली पाक्रिशा, चल पटपट पिल्लू, बस तिथं थोडं थकली. <laughs> ना, तिला जायचं ना, घे तुझी पर्स तर घे. हे बघा ही पर्स क्रिशूने आज मी म्हंटल आता नको नंतर काढ वापरायला. माझी ओढणी बिलाई उडू राहिली इकडं, मोकर वारं चालू आहे. तर गाडी पुसून एकदा मग बसून जाऊ गाडीत. मग आहे ना तुम्हाला मी दाखवते का 4 दिवस आधी पाऊस पडलेला, आता वातावरण कसं झालंय. आणि मी मस्त मॅचिंग टिकली बिकली लावली आहे. आणि मस्त रस्ते दाखवते कसे स्वच्छ झाले, एकदम मस्त रस्ते करून टाकले लोकांनी. वाटतच नाही की इकडं 4 दिवस आधी एवढं सगळं झालेलं, बिलकुलच नाही वाटत. तर आता जसं जसं आम्ही जाईन ना तो तो रोड मी तुम्हाला दाखवणे का आजूबाजूला कसं व्यवस्थित साफसफाई झाली आणि कसं स्वच्छ झालंय. ओके, हे बघा इकडं पण जबरदस्त पाणी साचलं होतं नाही इकडं.
Everything is clear now.
हा पण आता पा कसं मस्त दिसतं, वाटतच नाही का 4 दिवस आधी इकडं काही झालेलं म्हणून. एकदम मस्त. थोडी थोडी कुठे कुठे आहे ना माती साचलेली ना, माती बाकी फक्त पाणी, हा ते होऊन जाईल.
ते क्लिअर होऊन जाईल.
पाणी तर कुठं दिसतच नाहीये. आणि हा रस्ता आहे ना, ज्या दिवशी पाऊस पडला ना त्या दिवशी पूर्ण ब्लॉक होता. ते पहा तिकडे साईडला तुम्हाला माती साचलेली दिसत असन रस्त्याच्या.
हा रस्ता जातो जबेल अली.
जबेल आली मंदिरात आम्ही गेलेलो ना, तो रस्ता आहे हा.
बस त्या दुसऱ्या नंतर दिवशी
त्या दिवशी पण लई ट्रॅफिक होती अपोजिट साईडला. आम्ही ह्या रोडने गेलेलो, आम्ही येईपर्यंत ट्रॅफिक क्लिअर झालेली, कारण त्या दिवशी सुद्धा थोडा थोडा पाऊस पडत होता. त्याच्या दुसऱ्या दिवशी सगळं ब्लॉक, पूर्ण ब्लॉक होता हा रस्ता.
पण आता सगळा क्लिअर आहे, फक्त आहे ना साईडला माती साचलेली राहिली आता. ती बाजूच्या रस्त्यावर दिसते ना जास्त माती, कारण तिकडे थोडी वरंगळती जागा आहे ना. हे लोकांच्या घरात पाणी गेलं असेल मग, आहे ना थोडंफार?
हा, थोडा गेला असं.
ओ बापरे, तर अजून रस्त्यावर पाणी आहे. कसं काय आलं हे पाणी?
ते आत्ता झालं असेल, इकडनं आलं असेल.
हा, कारण बाजूमध्ये ना काम चालू आहे बघा, गाड्या दिसताय ना ह्या.
काही काम चालू, पाईप पाईप तुटला असेल.
माती काढतात ते, साचलेली माती. मग तिकडचं, अरे हे बघा याच्यातून येतंय.
हा, तेच ना.
तिकडचं पाणी इकडं सोडलं वाटतंय लोकांनी.
हा, तिकडचं पाणी इकडे सोडलं, इकडनं असं चाललं जाईल.
ओ बापरे, असं वाटतंय किती गार वारं येऊ राहिलंय, किती गार वारं येतंय. इकडं अजून पाणी साचलेलं आहे अहो, ते बघा तिकडं.
हा, ते हेच पाणी तिकडे जा गेलं. हे बघ, एकच रोड चालू आहे, बाकी अख्खा ते लोक खोदलाय, पाईप तुटली आहे, रोड तुटलाय.
ओ my God, बाकी अख्खा रोड तुटला. हे भगवान.
हा, म्हणजे ते लोक बनवून राहिले.
हा, मग तेच माती वगैरे साचलेली ना सगळी जेसीबीने काढू राहिले.
हा, ते काढू राहिले.
ओ हो हो, बिचारे ज्यांच्या गाड्यांचं नुकसान झालं त्यांची तर मला एवढं दया येती.
पण देवाच्या कृपेने आपल्याला काही नाही.
आपलं काहीच नाही. हा, इकडं सुद्धा काम चालू आहे. ती बंद पडली ना इकडं तर लावूनच जातात गाड्या नाही रोडला. इकडं थोडं मध्ये पाणी साचलेलं, इकडं तर काय जंगलच आहे हो.
हा, बरे म्हणजे तर सोडतात आहे.
हा, म्हणून तर सोडतात ते पाणी इकडं आहे ना. तर त्या रोडला म्हणजे बिघडलेलं आहे, हा काम चालू आहे, तर तिकडचं पाणी ते लोक इकडं सोडतात ते, म्हणजे पसरावले जाईने.
त्या रोडला काम चालू आहे.
आता काय रोड ऊन पडलंय ना, तर पाणी जिरून जात आहे.
हा, यायच्या टाइमला जरा तकलीफ होईल इकडच्या दुसऱ्या रस्त्याने जायला.
हा, दुसऱ्या रस्त्याने येऊ आपण, असं ना अल्टरनेट.
हा, का नाही, इकडे ट्रॅफिक
हा, तेच तर.
अरे पप्पा,
मोठी म्हणजे ते बांबूचे लगेच मोठं होतं, माणसं
मला गेले
हा, बांबूचं लय पटकन मोठं.
थोडी मोठं होतात लगेच.
नाही.
आम्ही ना आता दुबई आउटलेट मॉलमध्ये आलोय आणि याच्या आधी पण आम्ही एक दोन वेळेस आलेलो आहे, पण आहे ना तेव्हा पार्किंग नव्हती ना. लोकांनी चार मजल्याचीच आहे ना, चार मजल्याची पूर्ण पार्किंग बनवली, एवढी छान आहे एकदम स्पेशियस. हा, आम्हाला माहीतच नव्हतं, पण त्या लोकांनी ना मग म्हणजे बोर्ड लावलेले होते की वे टू पार्किंग. आम्हाला असं का हे पावसा बिवसामुळं त्यांनी रस्ता चेंज केला असं बघितलं ना तर पूर्ण एवढं स्पेशियस तुम्ही बघू शकताय पाठीमागं. टोटल 4 मजल्याचं पार्किंग आहे. आणि हा दुबई आउटलेट मॉल म्हणजे इथं ना सगळे ब्रँड असतात, म्हणजे जेवढे पण ब्रँड आहे ना, फक्त ब्रँडचा मॉल का ब्रँडच होय आतमध्ये सगळे. तर आपल्याला तर मला तर काही ब्रँडशी काही घेणं देणं नाही आहे आम्हाला. पण आहे ना, आपण कोणत्या शॉपमधून घेतली, एक तर मला नाव नाही आठवण, कोणत्या शॉपमधून डबे घेतलेले सांगा?
डायसो जापान.
जपानची शॉप आहे ना ती, म्हणजे पण अशा छोट्या छोट्या वस्तू आहे तिथं लय मस्त.
हा.
मी तुम्हाला आता गेल्यावर दाखवणच आहे. आणि डायरेक्ट कनेक्ट आहे. आता इथून आम्ही एंट्री करण आहे, म्हणजे पार्किंगमधून डायरेक्ट कनेक्टेड आहे मॉल आहे ना. हा लिहिलेलं आहे ना ते काय.
रात्री रात्री 12पर्यंत चालू आहे, because आज शनिवार आहे ना हो, म्हणून.
हा, सॅटर्डे संडे 12 वाजतापर्यंत, नॉर्मली 10 वाजतापर्यंत.
हां, तर हां, तर आवाज इथं खूप घुमतोय. तर चला आता मी तुम्हाला, मी तर आता डायरेक्ट त्या शॉपमध्येच जाईन. मी तर काही लई म्हणजे बघते, काही काही ठिकाणी ना मस्त ऑफर लागलेले असतात, ब्रँडचेच कपडे पण आपल्या नॉर्मल प्राईजमध्ये भेटतात कपडे म्हणा, दुसऱ्या काही वस्तू म्हणा, तर असतात का हो? मी लास्ट टाईम आलेले ना, तर मी दोन टी शर्ट घेतलेले आहे ना, दोन टी शर्ट आणि एक माझ्या बहिणीसाठी घेतलेलं, ब्रँडेड पण ना नॉर्मल प्राईजमध्ये. आणि आपल्याला काही लई म्हणजे ब्रँडचं एवढं काही नाही आहे, पण ना मला ते डबे मी इथून घेतलेले, तर मी म्हटलं नाही, मला तिथंच घ्यायला जायचं, मला तेच डबे पाहिजेले. तर मी तुम्हाला जाऊन आता दाखवते. आणि इकडे ना लुलू पण ओपन झालं, पहिले नव्हतं लुलू.
10 रुपयात एवढं पाणी.
छोट्या बॉटल आहे,
हा, 500 500 ml चे 24.
गाडीत ठेवायच्या.
हा.
ओ वाव, चांगलं. पण आपल्या इकडे एवढ्यातच भेटतं, 4 रुपयाच्या 12 नाही भेटत छोट्यावाल्या. हे लहानपणी मी लय खाल्लेलं आहे. तुम्ही खाल्लंय साबुजी चकाचक? मस्त आहे नवीन, एवढं मोठं लुलू ओपन झालं इकडं.
त्यांना लिक्विड पण विकते.
कितीला आहे? 10 रुपयाला 10 पाकिट.
10 पॅकेट 10 रुपये ना घ्यायचे.
हा, नको, ती नाही खात, तिला नाही आवडत.
मी खाते.
तू सगळ्यांना वाटती क्रिशू.
मी खाई.
मग घ्या
नक्की.
हा, मला आता खायचं.
घ्या मग. हा घ्या. पोरगी जबरी आहे लई. इतकं छान आहे. आणि अजून ना नवीनच ओपन झालंय तर कोणी आलंच नाहीये जास्त. मी कालच तेल मागवलं आणि इकडं पण तेलावर नाही. हे 1.5 लिटर 20 दिरहमचं आहे. मी तर 10ला मागवलं, सेम ब्रँड. ॲपल, किती प्रकारचे ॲपल आहे पहा, 12 टाईपचे. किती प्रकारचे कांदे, ब्राऊन ब्राऊन आणि मधून व्हाईटच आहे, वरून ब्राऊन आहे. आणि हा व्हाईट, हा तर दोन्ही पुन्हा व्हाईट.
पप्पा, हे
लांबलेवाले नाही हो, ऑस्ट्रेलियाचे. हा वेगळे इंडियाचे, पण हे वाले लसूण. हे छोटे कांदे हे केरळचे लोक जास्त वापरतात आहे ना, फिश मध्ये किंवा मग चिकन मध्ये.
यस.
आणि हा कांदा आपल्या इकडे नाही पाहिलं मी कधी बघितलं कस काय आला?
हा, फ्रान्सचे आहे.
हो वाव, तेच तर.
पण किती महाग आहे यार.
ती बोलली दूधच्या बॉटल.
हा, पण किती महाग आहे?
लय मोठं आहे हो.
18 दिरहमचे किलो, म्हणजे 400 रुपये किलो.
म्हणजे किती मग गेलं कोण काय एवढा महाग कांदा. लसूण नाही पिल्लू, कांदा आहे. आता याचं बी बी भरलेले हे,
हा,
याचं बी बी भरलेलं. इकडं सगळे बी बी ठेवलेले कांदे.
इंडियाच्या कांद्याचा भाव कमी झाला पा, 6 रुपये, 8.5 होता.
किती झाला? हा, 8 रुपये. आणि इकडं लसूण आहे, बटाटे भरपूर आहे सगळं.
बटाटे.
वा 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 वा. हा आपला बदाम आहे इंडियाचा. स्मेल लय मस्त येतो. तुला कसं काय कळलं? वाचलं? हा हा, नाही, हा केसर.
मँगो मध्ये तर इंडिया जेवण आहे पा, सगळे इंडियाचे लावले.
पण हे छान आहे ना. हे बघा, आपण घरी मागवलेले ना क्रिशाचे पप्पा, हेच मागवले मी पा.
हां, अल्फान्झो. हां.
छान आहे, सेम आहे ना हे.
हम्म.
हे तर बिलकुलच नाही चांगले लागले. आणि इकडे सगळे मस्त टरबूज आहे. इकडे खरबूज पण आहे बा.
हां.
छोटेवाले खरबूज, छोटेवाले संत्रे ते आहे. आहे ना, मस्त आहे. हा दोडका किती मोठा आहे हा दोडका. केळीचे फुलं सुद्धा आहे पा इथं. कोणाला केळीची भाजी म्हणजे मला बनवता नाही येत आणि मी कधी खाल्लेली पण नाहीये. कोण कोण बनवतं मला कमेंट करून सांगा. फणसाची भाजी, केळीची भाजी, कारण आमच्या इकडे बनवतच नाही आणि मी कधी बघितली पण नाहीये. मिरच्या आहे सगळ्या. आणि इकडे सगळे ग्रीन भाज्या आहे. मेथी, ही मेथी थोडी वेगळी आहे. पालक, माझी आवडती शेपू, लाल माठ सुद्धा भेटतो इथं पा. हे सगळे डाएट फूड, म्हणजे ते नाही डाएटमध्ये खातात ना हे पानं, तेवाले शेवग्याचे पानं, मग वांग्यांचे टाईप, छोटे मोठे भरताचे वांगे. आणि इकडं आहे शिमला मिरची. आणि याला आमच्या इकडं आहे ना, म्हणजे माझ्या घरी माहेरी चिक्की बोलतात, चिक्की. इकडं काय माहिती काय बोलतात, डांगर. डांगर वेगळा असतं ना. ह्या टाईपची चिक्की मी कधी पाहिलेली नाही, माझ्या घरी नाही ह्या टाईपची व्हायची, म्हणजे वेल लावायची ना आजी तेव्हा.
To the concerned department. Thank you.
आणि हे आहे आपण काय म्हणतो तुरई, कोसा, कोसा बोलतात ते. हे ना ओडिसाचं, म्हणजे आपला कसा दुधी भोपळा असतो तसं ओडिसाला नाही याची भाजी जास्त खातात, याला बोलतात कोसा. आणि ही बेबी काकडी आहे छोटीवाली, मुळा, गाजर, काकडी आणि इकडं टोमॅटोचे टाईप आहे. अजून आहे ना इकडं लई लई सगळं काय काय बघण्यासारखं. आणि ह्या लोकांनी मधीच आहे ना फूड कोर्ट बनवलंय, म्हणजे तिथूनच घ्यायचं आणि तिथंच खायचं, एकदम छोटंसं असं आहे ना. इकडच्या कोणत्याच लुलूमध्ये नाहीये हे. हा
इथे जरी चिप्स घ्यायचे तर घेऊन घे, मग मध्ये जाऊन ना मागे ना.
हा हा घ्या आता. पण आम्ही निघतोय कारण आम्ही याच्यासाठी आलोच नव्हतो.
याच्यासाठी नाही आलोय, हे तर असं ओपन झालं दिसलं म्हणून.
पण आता हा इकडं सगळं ड्रायफ्रूटचं सेक्शन आहे. त्या क्रिशू बघ इथं लेसचे आहे बघ, हे तुला आवडते ना डॉरिटोज.
हे घेऊन घे. हे नाही, हे डोरिटोस. हा.
तर आता आम्ही निघतोय. लई सगळं दाखवण्यासारखं आहे, पण मग मी ना नंतर दाखवन. आणि हे म्हणे की चला आता आपण दूध घेऊन ये ना निघू. म्हटलं तुम्हाला दूध का बरं घ्यायचं, मी कालच दूध मागवलंय. फ्लेवर दूध घेतात ते थोडंसं असं शेक टाईप आहे ना, ते घ्यायच्या डेट्स आणि बनानावाला ते छान लागतं. मी पण पियन तुमच्यासोबत थोडंसं. हा तर आता इकडं तर आम्ही ना दूध घेऊन मग मॉलमध्ये जातो, म्हणजे हे मॉलमध्येच आहे पण आम्हाला जिथं जायचं आहे तिथं जातो. इकडं आहे सगळे डेट्स दाखवा.
मी हे ब्लू वाले पॅकेट खाणार.
हे राहिलं मिल्कशेक,
पप्पा, हे ब्लू वाला काय आहे?
डेट्स आणि मिल्क, डेट्सवालं लई छान लागतं. तर म्हणलं हे घेतो आम्ही तिघं पण पियन. थोडीशी मोठी बॉटल आहे ना, तिला इलायचीवाला घ्या, नाही तर तुला कोणतं पाहिजे?
इलायची घेऊन घ्या छोटीशी हे वाले. पप्पा,
मी आलोय इकडे सगळे पास लाईनीमध्ये ब्रँड आहे, असे असे ब्रँड आहे का त्यांचे नावही माहिती नाही. नको बाबा, नट्स आहे ना.
मिनी ट्राय केलं.
फक्त काय कपडे, बूट, सँडल, हा टाय, बेल्ट, सूट, गॉगल्स आणि बस. म्हणजे ब्रँड म्हणजे आता काय कपडे आणि तेच होय ना, दुसरं काय होय. आणि
गोल्ड आणि चेन.
इकडे सगळे असे कपडे, पार्टी वेअर्स, शॉर्ट्स पण एकदम बापरे महाग कपडे तर पा कसे घालायचे ते नाही कळणार असे कपडे. हे पा समोर बघा, हा आला बघ लास्ट टाइम इथं फोटो काढलेला. हा हे राहिले इकडं परत छोट्या मुलांचे ब्रँडेड, म्हणजे ब्रँड म्हणजे सगळे ब्रँडच आहे ना, एवढे ब्रँड आहे हे इथं आल्यावर माहिती पडतं. हा वाचून वाचून माहिती पडलं मला तर एवढे ब्रँड आहे असं. बाकी तर 2-3च ब्रँड माहीत होते, गुची न एलवी न ते सगळे. एवढं अवघड अवघड नाव आहे काही काही ब्रँडचे का बस. चल चल चल, पप्पा गेले पुढं. <laughs> डायरेक्ट मांडी घालून बसून गेले सचिन इकडं खायला, त्यांना भूक लागलेली ना. आणि ज्यूस पण पिले आम्ही, ते दूध. ही पण बसली, तिने एक खाल्ला ना कपकेक चालता चालता. हा हा, तिला नाही खायचा, तुम्ही खाऊन घ्या.
झालं ना?
कोणता वाला कपकेक आहे?
इलायचीवाला.
इलायचीवाला. आणि ना इकडं समोरच प्ले ग्राउंड आहे, तिथं आता क्रिशा जाईन आहे खेळायला आणि आम्ही जाऊ आमचं आमचं बघायला डब्बे न ते. ब्रँड मला माहिती आहे कारण सचिन हेच शूज वापरतात, स्क्रेचर्स. आलोय आम्ही. काय हो शॉपचं नाव मला यादच, डायसो जपान.
डायसोजा.
हां, तर मस्त मस्त सगळे ना ऑर्गनायझर वगैरे मेकअपचं एकदम आहे ना, ज्या छोट्या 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 वस्तू असतात ना त्या सगळ्या भेटतात इकडं. हे बघा, हे ट्रेन ते किती छोटे छोटे. काय पाडलं हो? हे वालं. मग हे आपण चहा खाली किंवा ते नाही फ्रेंच फ्राईज सर्व करतात त्याच्या खाली, एकदम छोटे छोटे लाकडाचे मस्त. आणि बॉटल्स काचेच्या नाही आहे, पण एकदम पातळवाली काच नसते तशावाल्या आहे, जाड प्लास्टिकवालं. हे काय गाळणी वाटतं. आणि हे बघा किती छोटं आहे हे, काय ठेवायचं याच्यात, पण मस्त आहे. पाहायला लय मज्जा येते इथं वस्तू. आणि सगळी क्रॉकरी परत छोटी छोटी मग. आणि इकडं हे मोठेवाले मग आहे, ते छोटेवाले होते. छान आहे. हे राहिलं आपण सॉस वगैरे चटणी वगैरे वाढतो ना इडलीसोबत, नाही चटणी देतो हॉटेलमध्ये देतात ना असे छोटे छोटे. किती छोटी बापरे ही वाटी, हाय रब्बा, वाटी पण केवढी आहे क्रिशाच पप्पा. काय आहे याच्यात, म्हणजे काय वाढायचं ठरलं तर लोणचं चोख्खं तूप पुरणाच्या पोळीवर टाकायला नाही, आणि मीठ येवे किंवा लोणचं येवे नाही.
तूप, चोखा तूप.
छान आहे पण पा किती पण छोट्यातलं छोटं भांडं पाहिजे असेल तर इथे यायचं.
किती रुपये?
हां, प्राईज नाही दिली त्याच्यावर, प्राईज नाही दिलेली आहे कोणत्याच याच्यावर नाही. हे नवीन section
All unlabelled item are 7.5.
7, हा म्हणजे 7 रुपयाला एक वाटी.
ओ बापरे, महाग पण आहे.
हा मग महाग म्हणे, मोठी परवड आहे, मोठी परवड आहे ना. बघा हा ट्रे किती छान आहे आणि एकदम हेवी पण. हा 21ला आहे. अरे पण हेवी आहे लई. क्रिशाच पप्पा ट्रॉली घेतली आणि ती पिशवीच घेऊन हिंडू राहिले अजून. चला आता मी तुम्हाला दाखवते टिफिन जे घ्यायचे ते.
ऑल अनलेबल्ड आयटम.
यार पण लईच क्यूट क्यूट आहे हो सगळं. हाय हाय, हे बघा क्रिशाचे पप्पा, आई गो किती बारीक बारीक सगळं बनवलंय.
<laughs> छोटा सिझलर बनवायला.
क्रिशाचे पप्पा ढेकर काय बनवायला <laughs> त्याच्यातून सांडून जाईन सिझलर.
सिझलर <laughs> नाही, छोटं सिझलर बनवायचं असं, छोटस नूडल्स.
हा हे पा ते याच्यामध्ये देतात ना, मला आता नाव आठवा ना, आपण जेवायला जातो नाही याच्यात सांबार चटणी काय नाव त्याच्यात, त्या टी जंक्शन मध्ये सेम ट्रे देतात ना.
हा, टी जंक्शन.
हा वाव, हे पॉट किती छान आहे हो, खोला तर. ओ नाही, हा काचेचा नाही आहे, कितीचा आहे?
फायबर.
7च आहे. हा 7 छान आहे पण नाही काही असं ठेवायला मीठ भरायला चाले नाही हो
अनलेबल्ड आहे ना, 7.5. हा.
यार. इकडं ना पण ह्या अशा सगळ्या वस्तू ना घ्यायला नाही जात, कारण माहिती का आपण इकडं कायम राहणार नाही, इंडियाला घेऊ शकतोय नाही हो.
हा,
चला आता डब्बे बघू. हे राहिलं डब्यांचं सेक्शन. बापा हे बघा, मी लास्ट टाइम ना हा एक डब्बा घेतलेला, हा ह्या दोनच्या आधी क्रिशाच पप्पांनी फोडलेले, याच्यामध्ये मी त्यांना फ्रूट द्यायचे आणि हे सेम पा फोडले त्यांनी, सेम होता ना.
आता परत तीन डबे घ्यायला लागले.
आता मी घेऊन आणि मग भेटते आता तुम्हाला. आता आधी ना मी शॉपिंग करून घेते. ओके. आणि यांनी इथं भरूनच ओ चित्र आहे, मी म्हणलं भरूनच ठेवलंय काय, पण आहे ना लांबून तसं दिसतं ना.
हा, तसंच दिसतं लांब. 3D picture.
हां चला आता मी घेते इकडे एकदम छोट्या छोट्या बरण्या वगैरे आणि मग तुम्हाला भेटते. ओके.
इकडे ना मी एक आयटम बघितली, तुम्हाला दिसतच असन हे, तर मी बघितलं तर कळालंच नाही मला काय. जेव्हा मी चित्र पाहिलं ना तेव्हा कळालं, खरकट म्हणजे भांड्यामध्ये जेवल्यानंतर जे खरकट राहतं ना ते काढायला. तर म्हटलं हे थोडं काही जास्तच नाही वाटत आहे क्रिशाचे पप्पा, भांडे तर घासणार हातानेच आहे का?
अति अति होत आहे, अति होत आहे.
ज्यांच्याकडं मशीन होई ते लोक तसं करे, डिशवॉशर.
तरी आता काय चोचले वेडे करायचे.
हां, जेवतो तर हातानेच ना आपण. बापरे, आणि ते पण कितीला आहे? 7 दिरहम. हाय रब्बा. इथे ना मस्त कढई आहे, हे बघा, एकदम हलकी, एकदम असं नाही वाटत ते तेलाचे डब्बे नाही राहत आपल्या इकडं पत्र्याचे, ते कापून बनवलेली ना होय तशी लागती, एवढी हलकी आहे. आणि मला असं वाटतं ही घासल्यावर हिचा कलर जाईन. ही आहे तर 7 नाही हो, 34. कुणी ना घे. काय आयटम लय मस्त आहे आणि काही काही लयच महाग आहे देवा. इकडून एवढं छान दिसू राहिलाय सनसेट. किती वाजले पण?
6:30,
6:30.
6:40.
पूर्ण असा दिसतंय, किती छान कलर आलाय. असं असं वाटते ना, म्हणजे बघताना असं वाटून का एडिटिंग केलंय. हा, किती छान दिसू राहिलंय, एकदम अख्खा ऑरेंज झालेला आहे सूर्य. इकडं खाली काहीतरी नवीन ओपन होणार आहे वाटतं, नाही?
हा,
अजून हे लोकांनी एक्सटेंड केलं आहे मॉल. आणि हे वरती असं आहे पूर्ण घुमर.
हे मेन एंट्री आहे.
हा, तर आपण कुठून? आपण पार्किंग मधून आलो.
आपण मागच्या साईडने आलो.
ओके.
दुबई फ्रेम आली लेफ्ट साईडला. हा तर रोड ऑलवेज बिझी करामा.
आता रात्री ना आम्ही आलोय घरी आणि आम्ही ना काय बोलत्या, कोणत्या ह्याच्यात गेलो आपण, आउटलेट मॉल. त्याच्यामधून आम्ही डायरेक्ट ना माझ्या भावाच्या घरी गेलेलो. माझ्या भावाचा फ्रेंड आहे ना, त्यांचा बड्डे होता, तर बड्डे पार्टी दिलेली त्या लोकांनी, तर मग आम्हाला पण बोलवलेलं. तर मग आम्ही उशीर झाला, म्हणजे संध्याकाळ होऊन गेली, 7 वाजलेले. तर मग आम्ही डायरेक्ट तिकडंच गेलेलो आणि मग जेवण वगैरे करून थोडा वेळ बसलो त्यांच्या घरी आणि मग आता घरी आलो आहे. तर आता इथं मी ना ब्लॉग एंड करते. तर काही पण आवडलं असं नाही व्हिडिओमध्ये तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.